जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा डोणगाव येथे सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनात भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना पाण्याच्या बॉटलचे वितरण करण्यात आले. सध्या डोणगाव हे गाव दुष्काळग्रस्त असून गावातील पिण्याचे पाण्याचे टँकर चालू आहे. त्याकरिता मुलांना पिण्याचे पाण्याची कमतरता भासू नये यासाठी विद्यार्थ्यांना पाणी बॉटल सांस्कृतिक कार्यक्रम मधून मिळालेल्या निधीमधून देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुजीब पटेल यांनी भूषवले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख रामेश्वर आंबटकर, गावचे सरपंच नकुल जायभाये, समिती उपाध्यक्ष सतीशभाऊ जायभाये, समिती सदस्य नसीरभाई पठाण, पशुभाई शेख, रवींद्र खरे, बबनराव जायभाये, बबन तात्या जायभाये, एजाजभाई पठाण, भास्करराव हंगारगे, दिनकरराव जायभाये, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रशांत भाऊ जायभाये व माजी उपाध्यक्ष कलीमभाई शेख यांनी आवर्जून उपस्थिती लावली. जिल्हा परिषद.